नमस्कार, आपण पाहताय Anuwad Aapla News channel.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये वंचित बहूजन आघाडी ही पूर्ण ताकदीनिशी निवडणुका लढणार आहेत. युतीच्या आम्ही चर्चेमध्ये आहोत, पण युतीचा जो आत्तापर्यंतचा पक्षाचा अनुभव आहे की पक्ष काँग्रेस सांगत आला आहे की आम्ही युतीमध्ये लढणार आहोत, पण असं सांगत असताना त्याच्यावर कधीच इमानदारीनं काँग्रेस बोलत आलेली नाही आहे. आम्ही इतर पक्षासोबत सुद्धा चर्चेमध्ये आहोत. म्हणजे जे सन्मानजनक जागा आम्हाला या निवडणुकीमध्ये देतील त्या सगळ्यांसोबत आम्ही चर्चा करायला तयार आहोत. पण इथलं जे राजकारण आहे ते बघता त्यांना वाटतं की नाही, यांना एक जागा दिले तर चालेल, दोन जागा दिले तर चालेल, पण तसं होणार नाही. आम्ही या सगळ्याच प्रभागामध्ये ताकदीनं लढण्याच्या तयारीत आहोत. आज तुम्ही मुलाखती बघत आहेत, प्रत्येक प्रभागातनं मोठ्या ताकदीनिशी कार्यकर्ते आणि उमेदवार इथे आहेत. या बैठकीमध्ये, या पॅनलमध्ये पक्षाचे आमचे नेते अनिलअण्णा जाधव, डॉक्टर अनिलअण्णा जाधव, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, आमचे मित्र ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, आमच्या शहराचे अध्यक्ष नितीन गवडी आणि आमच्या महिला अध्यक्षा शारदाताई या सगळ्या पॅनलमध्ये आहेत आणि मोठ्या ताकदीनं पक्ष या निवडणुकीला समोर जाणार.
नाही, युतीच्या अधिकारांचा विषय हा जे आहे वरिष्ठांकडे असणार आहे, नेत्यांकडे, राष्ट्रीय नेत्यांकडे असणार आहे. परंतु इथली जी भूमिका जी आहे, युती करायची का नाही करायची, ही भूमिका शहर कार्यकारिणी असेल आणि इथल्या राज्य कार्यकारिणीची ज्यांच्याकडे नियोजन आहे त्यांच्याकडे असेल. आणि म्हणजे जे आम्हाला जर पॉझिटिव्ह वाटलं तर पूर्ण मान्य करा आणि आमच्या माध्यमातून ते पॉझिटिव्ह होईल. आमचं जर काम करण्याची जी पद्धत जी आहे ना, आता जर तुम्ही जर पाहिलं असेल की आम्हाला लोकांपर्यंत काय सांगायची गरज नाही की आम्ही काय स्ट्रॅटेजी वापरणार आहे. आमची भूमिका हीच आहे. इथली झोपडपट्टीवाल्यांचे जे आता हाल झालेले आहेत ते बेघर झालेले आहेत. इथं रोजगारांचा विषय आहे, महानगरपालिका लुटले गेलेलं आहे, इथं दिवसा ढवळ्या इथं चोऱ्या डकैती, इथं एकामेक हाणामाऱ्या, खून मर्डर होत आहेत. या सगळ्या गोष्टी थांबवायचं असेल तर वंचित बहुजन सक्षम या अख्ख्या शहराला माहिती आहे. त्यामुळं आता भूमिका उलट बाकीच्या पक्षांचे विषय की ते कशासाठी कुठली भूमिका घेऊन लढणार आहेत, कारण की सत्तेत तेच आहेत. आम्ही त्यांच्या विरोधात लढतो, म्हणून आमची भूमिका मांडण्यासारखं असं काही अवघड जाणार नाही. भूमिका सगळ्यांना लोकांना माहिती आहे आमची.
आज <clears throat> वंचित बहूजन आघाडी पिंपरी चिंचवड शहर आगामी महापालिकेच्या निवडणुकांच्या मुलाखतीची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे तो आकडा जोपर्यंत मुलाखती पूर्ण होत नाही तोपर्यंत तो आकडा सांगणं कठीण आहे. पण आमच्यापेक्षा खूप शेकडो लोकांनी उमेदवारीचे अर्ज केलेले आहेत. त्याची आज प्रत्यक्ष व्यावहारिक स्वरूपामध्ये त्यांच्यासोबत आज पक्षाच्या ज्या गाईडलाईन आहेत, ज्या पद्धतीनं आम्ही सर्व महाराष्ट्रभर निवडणुका लढत आहोत. आत्ताच नगरपालिका नगरपंचायतमध्ये आपण पाहिलं असेल, वंचित बहूजन आघाडीनं महाराष्ट्रभर आपला झेंडा फडकवलेला आहे आणि प्रस्थापितांना धूळ चारून सत्ता, संपत्ती, पैसा या सगळ्या गोष्टींना आजही पराजित करता येऊ शकतं. आणि आजही गरिबातल्या गरीब, भटक्या विमुक्तांना, मागासवर्गीयांना, दिग्गज धनदांडग्यांना हरवण्याची ताकद ही विचारांमध्ये आहे.
ही बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीनं या नगरपालिकेत काल परवा सिद्ध केलेला आहे. त्यामुळं आगामी महापालिकेमध्ये सुद्धा वंचित बहूजन आघाडी परत एकदा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची ताकद काय हे या निवडणुकांच्या माध्यमातून दाखवून देईल. आणि जे काही महाराष्ट्रात किंवा देशामध्ये राजकारणाचा जो पायंडा पडलेला आहे याला मोडीत काढण्याची ताकद ही फुले शाहू आंबेडकरवादी विचारांमध्ये आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात ती आहे. हे येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही चिखलीच्या बाबतीमध्ये वंचित बहूजन आघाडी ही संविधानिक भूमिकेवर काम करणारा पक्ष आहे. त्यामुळं जातीच्या आणि धर्माच्या सूडबुद्धीतून जर अशा कारवाया झाल्या असतील तर वंचित बहूजन आघाडी महानगरपालिकेमध्ये जर आम्हाला संधी मिळाली तर अशा सूडबुद्धीच्या जातीग्रस्त धार्मिकग्रस्त मानसिकतेला 100% आम्ही नेस्तनाबूत करू.
महाराष्ट्राचे दोन्ही उपाध्यक्षांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कसे आमचे पदाधिकारी एकत्र राहतील आणि ह्या महानगरपालिकेत आम्ही आमचे प्रतिनिधी पाठवणार, याच्यावर आमची स्ट्रॅटेजी खूप चांगली चालू आहे आणि दोन्ही महाराष्ट्राचे उपाध्यक्ष त्यासाठी शहराध्यक्षाच्या पाठीशी उभा आहे.
येणाऱ्या महापालिकेसाठी जे आता आमचे फॉर्म भरणे चालू आहेत, जेवढे फॉर्म येतील त्याच्यामध्ये 100% मला ताईंनी सांगितलेलं की 50% तुम्हाला आरक्षित जी जागा आहे त्या आरक्षित जागेत तुम्हाला महिलांना जागा दिल्या जाते. महिलांच्या समस्या भरपूर आहेत ना, काम काही कमी आहेत का महापालिकेसारख्या सिटीमध्ये? भरपूर कामं आहेत. येणारे आपले जे वायसमसारखा दवाखाना त्यांनी जे प्रायव्हेट केलं आहे तोही कामाचा मुद्दाच आहे. स्थानिकचे जे गटरीचे, ड्रिलीची लाईनची सगळे महिलांचा कामाचा विषय आहे ना. आज पाण्यासारख्या छोटे मोठे जे आहेत प्रॉब्लेम त्या काय बारीक समजू नका, महापालिकेचेच प्रॉब्लेम आहेत ना. पाण्याचा असन, गटरीचा असन, शाळेचा सुद्धा प्रॉब्लेमच आहे. आज एवढी फी महागडी झालेली आहे, ती फी सुद्धा आम्ही त्या ताकदीने आज आमचे प्रतिनिधी महिला वर्ग जर गेला तर 100% आम्ही त्याच्यावर कारवाई म्हणजे फीची भूमिका.